तू बाबा भारतीय, तुझी लफडीही भारतीय. हे मी कोणाला उद्देशून म्हणत नाही, म्हणजे जरी भट साहेबांनी लिहिलं असलं तरी. तू बाबा भारतीय, तुझी लफडी भारतीय, मी अशुद्ध तू विशुद्ध, पूज्य तू हरामखोर. ते पापी पुण्यवान त्यांचा न्याराच धर्म, ते पापी पुण्यवान त्यांचा न्याराच धर्म. आता पुढे ऐका, ते पापी पुण्यवान त्यांचा न्याराच धर्म, पक्षफोडी करताना बोंबलती चोर चोर. पक्षफोडी घरफोडी करताना बोंबलती चोर चोर. स्वतःच चोऱ्या करायचं आणि दुसऱ्यांना चोर चोर म्हणायचं. धोरणाविना कधीच बोलतीन देशभक्त, धोरणाविना कधीच बोलतीन देशभक्त, हे असे कसे उनाड सत्य जाहले मुजोर. हे माननीय सुरेश भटांनी 1992 साली लिहून माझ्याकडे पाठवलेली कविता योगायोगानं आज मला मिळाली आणि मी आजच्या परिस्थितीशी त्याची तुलना करत राहिलो, येताना खिशात घातली. आणि मला असं वाटतं की या महाराष्ट्रामध्ये, या महाराष्ट्राच्या साहित्यात, काव्यक्षेत्रामध्ये 25-30 वर्ष पुढे पाहणारे लोक निर्माण झाले आणि त्यांनी हे सगळं चित्र आधीच रेखाटून ठेवलेलं आहे. बाळासाहेबांनी 60 वर्षापूर्वी तरुणांना सांगितलं, नोकरी मिळत नसेल तर वडापाव विका, पण वडापाववरती समाधान राहू नका, स्वतःचे उद्योग निर्माण करा, शिका, मोठ्या मोठ्या उच्च पदावर जा, IAS व्हा, IPS व्हा. पण 60 वर्षापूर्वी ज्या बाळासाहेबांनी सांगितलं ते मोदीला आत्ता सुचतंय, तो म्हणतो पकोडे तळा, सुशिक्षितांना नोकरी मिळत नाही, पकोडे तळा. हे बाळासाहेबांनी 60 वर्षापूर्वी म्हटलं, आता सध्या नोकरी नाही पण असे बसू नका, वडापाव विका, लहान सहान उद्योग करा. आणि मोदी हा देश आपला पुढे न्यायचा विचार करतोय ना, तो आता म्हणतोय पकोडे तळा सुशिक्षितांना. ही आपल्या देशाची अवस्था. काय तो मोदी म्हणतो किती ट्रिलियनची अर्थव्यवस्था करणार आहे? 5 ट्रिलियन. 1 ट्रिलियन म्हणजे किती? 290 लाख डॉलर असं आहे. म्हणजे माझं गणित कच्चं आहे पण मी तुम्हाला सांगतो, ज्या देशाची अर्थव्यवस्था